मित्रांनो, बिनजोड प्रकारात आता टॉपचा बैल आणि एक चांगली कामगिरी करणारा बैल टिटवी. पहिली जुनी टिटवी पळायची एक बैल, पण आज एक नवीन टिटवी आणि बिनजोडमध्ये चांगलं यश मिळवणारा बैल. कुठली नक्की टिटवी कुठली आहे?
टिटवी ही गोलवली गावची, कल्याण डोंबिवली.
कुठं आलं गोलवली? होय.
हा, इकडेच.
जसं मी प्रस्तावनेत सांगितलं की बिनजोडमध्ये अतिशय चांगला पळणार आहे. काय काय रेकॉर्ड आहे त्याचे बिनजोडचे?
बिनजोडमध्ये आता 10 पराजित आहे.
बरं.
हां, आता म्हणजे या सीझनला फक्त एक गाडी ती जरा आमच्या बैलाची तब्येत बिघडलेली, त्याच्यामुळे ती गाडी पडली.
हां हां
त्याच्यानंतर एकही त्याने आम्हाला असं कधी निराश नाही केलं.
हां हां.
आज पण आम्हाला विश्वास होता बैलावर आणि त्याने आम्हाला आमचं मन जिंकलं आज.
किती बिनजोड त्यांना सलग असे मारलेत?
असं सलग म्हणजे सगळ्या बिनजोडमध्येच खेळा, जास्त करून असं मोजून नाही शकत एवढ्या बिनजोड खेळला आणि जेवढा पण खेळला तेवढा टॉपचा खेळला आहे.
बरं, म्हणजे ओळख सांगा, बैल कुठनं आणलाय, कशा पद्धतीनं काय?
बैल आम्ही माळशिरसवरनं आणला, अण्णा रणदिवेकडनं. तो वासरू होता, आम्ही वासरू घेतलेला. त्याच्यानंतर आम्ही इथे आणला, त्याला ट्रेन केला. तो मुंबईला चालतच नव्हता पहिला, जर म्हणजे पाय अटकायचे बैलाचे. त्याच्यानंतरला बैलाने पहिल्यांदा जाऊन तो 600 गाड्यांचा पेडगावचा हिंदकेसरी झालेला, तिकडे आमची घरची गाडी फायनलला बसली.
हां, होय,
पहिल्याच मैदानात त्याने फायनलचा गुलाल आणि हिंदकेसरीचा किताब पटकून दिला आम्हाला.
बर. पण जास्त बैल छकडीत का दिसत नाही, बिनजोडलाच का दिसतो हा टिटव्या?
आम्ही आमचा खेळ बिनजोडचाच म्हणून आम्ही प्रामुख्याने हा बिनजोडच खेळ खेळतो जास्त करून. चकडीत पण याच्या डबल हिंदकेसरी आहे. मागच्या यावेळच्या पेडगावला पण हिंदकेसरीचा मान पटकावला, फायनलला बसला बैल. आणि घाटावर बा म्हणून असतो बुधमध्ये.
तिकडं घाटाव कोणाकडे असतो? बर.
हां,
पण सगळ्यात महत्वाचं ह्या जर टिटवीचं पाहिलं बैलाचं वैशिष्ट्य तर पब्लिकनं पळणारा बैल आहे आणि आता फार कमी बैल आहेत पब्लिकनं पळणारी.
पब्लिकनं म्हणजे दोन्ही साईडनं पळतो, सेम स्पीड दोन्ही साईडनं. आणि आम्हाला विश्वास आहे. आणि असा बैल आहे जो सेकंदाला पण पळतो, तो पण एक नंबरमध्ये मावळमध्ये.
बर.
हां, आणि नाशिक आपल्या याच्यात पण पळतो, छकडीमध्ये साताऱ्याला, त्याच्यात पण एक नंबर पळतो. आणि मुंबईमध्ये तर सगळे बघतातच किती नंबरला आहे बैल.
म्हणजे तिन्ही शर्यत प्रकारात पळतोय चांगलं, छकडीला बी पळतोय, तुम्ही सांगितलं तसं घाटात बी पळतोय. मग आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पळण्यामागं काय तुम्हाला रहस्य वाटतंय, म्हणजे त्याचा रागच का?
राग असं काय नाही बैलाच्या ह्याच्यात, जिद्द, मालकासाठी जिद्द आहे त्याच्यात. राग तेवढा नाही पण जिद्दीचा बादशाह आहे तो. कारण त्याला आपण बोललो ना की गाडी मारायची टिटवी आज, तो 100% लावून देणार म्हणजे देणार.
कुठल्या कुठल्या बैलांबरोबर पळून त्यांना बिनजोडमध्ये चांगलं यश मिळालं?
जेवढ्या पण टॉपची बैल आहेत ना बिनजोडमध्ये सगळ्यांबरोबर पळायला. आता तर आमची ही जोडी आहे जी सोन्या, कुटारीचा सोन्या आणि टिटवी अपराची जोडी मुंबईमधली.
बर.
2 अड्डे बिनजोडला राहिली. मोठे मोठे गाड्या मालकने गाडी नाही फिरवली, आज पण नव्हती फिरवली. आज आमचे मित्र होते अदनान, त्यांच्यावर यांची खुटारीवाल्यांची गाडी फिरली, तेव्हा आम्ही बैल काढला आणि मैत्रीपूर्व शर्यत झाली आमची.
हां हां बरं, आता ही बिनजोड तर सांगतोय आपण त्याचं करिअर, पण आता सगळ्यात महत्त्वाचं आणि ही सांगा की किती दिवसातनं बैल पळावताय तुम्ही, कारण बिनजोडच्या शर्यत तर रोजच होत्यात आता सगळीकडे, किती दिवसातनं पळावताय?
बैल आम्ही जास्त करून 3-4 दिवसातून असं ब्रेकनेच पळवतो, कारण बैलाला जेवढा बसून ठेवणार तेवढा बैल पिकअप स्पीड लावणार, म्हणजे असं आहे.
आता तुम्ही सोन्यात खुटारीचा सोन्यातही दिलं की त्याच्याबरोबर उदाहरण दिलं की ह्याच्याबरोबर पळून अनेक यांना बिनजोड गाजवलेत, तर त्याही बैलाचं कौतुक आहे, आज त्याच्याबरोबरच पळाला.
हो, त्याच्याबरोबर. आणि ते आमचे चांगले मित्र आहेत, आमचे घरचे संबंध झाले आता त्यांच्याशी. आणि ती गाडी आमची लवकर तर आम्ही तर तोडणारच नाही आणि तेही तोडणार नाही, अशी आमची ही गाडी आहे आत्ताच्या गाडीला.
छकडीला कधी बरं,
दोन्ही साईडनं तशाच तो स्पीड दोन्ही साईडनं, असं एकच ना आम्ही अड्ड्यात आलो आणि असं होणार नाही की खुटारीवाल्यांचं नाव आणि गोलवलीवाल्यांचं नाव दोन्ही साईडनं पडणार, हे म्हणजे 100%च आहे.
छकडीत कधी दिसणार हा बैल आता पळताना?
चकडीत आता हा सीझन संपल्यावर चकडीतच पळतो बैल जास्त करून.
हां हां.
बैलाच्या आता पुष्पामध्ये बसलो होता तेव्हा पण फायनलला बसलो आम्ही. त्याच्यानंतर मासालच्या शिक्यामध्ये पळालेला, नंतरला सरपंचमध्ये पळाला, अजून असे खूप मोठे मोठे बैलांमध्ये पळाला बैल. आणि जास्त करून आमची घरची गाडी आहे ना ती सगळ्यात टॉपला पळली.
कुठली घरची? दुसरा बैल कुठला?
आमचा पक्ष म्हणून आहे, तो त्याचा गुरु आहे, त्याने शिकवलं म्हणून हा इथपर्यंत आहे, कारण तो शिस्तीचा बादशाह आहे आमच्या ह्याच्यात. आणि आमची लक्ष्मी आहे आमच्या तबेल्याची, त्याच्यामुळे आम्हाला ही लाभली आहे, असं आहे.
तुम्ही काय करता सर्व, म्हणजे टीम काय करते, तुम्ही काय व्यवसाय धंदा वगैरे काय?
व्यवसाय धंदा म्हणजे नानांचा रिअल इस्टेट वगैरेचा असं काय आहे, आणि बाकी सगळी मुलं अशी कामाला आहेत असं. हां, KDMC वगैरेमध्ये महानगरपालिकेत कामाला आहे मुलं, सकाळी काम करून एक वाजता मैदानात हजर राहणार म्हणजे राहणार.
बरं ना ना, तुमचं पूर्ण नाव सांगा.
सुनील भोईर.
बरं, तुमच्या नावावर पळतो काय बैल?
हा काय.
होय. बरं, हा या बैलाची खरेदी कशी झाली आहे? कारण खरेदीची एक आपण म्हणू की बैल शोधणं खूप महत्त्वाचं आहे आणि चांगला बैल भेटणं अवघड आहे, तर कशी आहे खरेदी, कशी झाली?
बैल म्हणजे फोटोत बघितलेला आम्ही आणि त्याचे फेरे बघितलेले, नंतरला नानांना पसंत आला तो बैल आणि आम्ही घेतला तेव्हा तो बैल, असं झालं. त्याच्यानंतर त्याने आम्हाला कधी असं मागे वळून बघायला लावलं नाही. एक क्षण आलेला मध्ये जो मागच्या सीझनचा की आमचा बैल तब्येतीच्या कारणामुळे बॅकफुटला होता, आम्ही शर्यती हारत होतो, पण त्याच्यानंतर आम्ही ते ताडालीवाले त्यांनी शंभू म्हणून उतरवला नाशिकवरनं, ती गाडी मागच्या सीझनला एंडिंगला अपराजित राहिली आणि मोठ्या मोठ्या गाड्यांना अंतरात हे केलं त्यांनी.
बरं, आता यश मिळवणं सोपं आहे, टिकवणं अवघड आहे. तू स्पष्ट बैलगाड्यात तर आहे, तर यश टिकवण्यासाठी काय सांगाल की आता बैल चांगला पळतोय, चर्चेत आहे, यश मिळवायचे सारखं सारखं?
आमचं कसं आहे, आम्हाला सगळ्यांनी नानासांनी शिकवणच दिली आहे, कधी हवेत नाही जायचं, जमिनीशी खेळायचं, कारण हा खेळ आपला मातीतला आहे, त्याच्यामुळे आपण जमिनीशीच खेळणार. आणि आज हार आहे आमची, आज जीत आहे तर उद्या हार आहे, त्याच्यात काही डगमगून जायची गोष्ट नाही. पुढच्या मैदानात हा 100% गुलाल देणार म्हणजे देणार, एवढा कॉन्फिडन्स आहे आम्हाला.
बरोबर. तर मित्रांनो, जास्त वेळ घेत नाही आणि आत्ता बिनजोडचं देसाई गावचं मैदान, पारंपरिक मैदान, त्या मैदानात एक मोठं यश, म्हणजे आता मी सगळीकडे चर्चा केली की बिनजोडला कुठला बैल चांगला पळतोय, तर टिटवीचं नाव घेतलं जायचं.
हो, आणि आम्ही कुटारीवाल्यांचे खूप मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी आम्हाला दरवेळी मदत केलेली आहे, दरवेळी. आणि असं नाही आहे दादा पहिरा नाही झाला आपलीच गाडी हाकलायची, आमचा झाला तरी आपलीच गाडी हाकलायची. हां. आणि आज आम्हाला निंबाळकर सरांचा सर्जा पळणार होता आज बैल, पण काही कारणास्तव त्याच्या बैलाच्या पायाला लागलं, त्याच्यामुळे पैरा कॅन्सल झाला. त्यांचा पैरा झालेला, त्यांनी कॅन्सल करून आम्हाला बैल दिला, ही खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
म्हणजे रिलेशन कसे असतात. तर मित्रांनो, मी जाणार आहे सोन्याकडं. आत्ता जसं उल्लेख केला तुम्ही टिटवी, पण टिटवी बरोबर पळणारा बैल. आणि जाणीवपूर्वक सांगतो, मी ह्या बैलाची मुलाखत घेतलेली, खुटारीचा सोन्या, मी आवर्जून मुलाखत घेतलेली या बैलाची. तर काय काय सांगाल सोन्या, काय सांगाल? मी ह्याची मुलाखत घेतलेली वडकीमध्ये, बालखच्ची बैल आहे.
हा सोन्या बैल आहे, आम्ही औरंगाबादचा घेतलेला आहे.
हा हा हा
देवघर नावाचा मनुष्य आहे, त्याच्याबद्दल मी खरेदी केलेली आहे.
पण बालखच्ची बैल आहे का? हा
हा औरंगाबादचा आहे.
हा हा बरं, मी याची मुलाखत घेतलेली. ह्या बैलाचं काय वैशिष्ट्य आहे? शरीर अजिबात वाटत नाही पळेल का नाही, पण ज्यावेळेस तो सुटतो त्यावेळेस कमालीचं यश आणि ठाम पळ. काय सांगाल, ठाम पळले
सोन्या.
सोन्या? अग्रेसिव्ह आहे काय थोडा?
हा आता हां.
हे राहुल बोल ना.
अग्रेसिव्ह आहे काय थोडा?
मुलाखत देण्यात.
नाही, मी नाही देत.
अग्रेसिव्ह आहे का? अग्रेसिव्ह आहे का थोडा?
खूप ॲग्रेसिव्ह आहे तो.
हा,
सुट्टीपासून स्वतःला निकाल देतच नाही कोणाला तो.
देत नाही.
हा,
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या बैलाचं पळ खूप शान आहे, म्हणजे दुसऱ्या बैलाला असं रेटणं नाही, दाबणं नाही, खुला पळ.
नाही नाही, खुल्लाच पलतो तो.
ह्या दोन जोडीचं काय वैशिष्ट्य आहे, म्हणजे सोन्या आणि टिटवीचं?
ही जोडी नर मादी पलतो.
प्रेक्षकांच्या मनाची आहे जोडी.
प्रेक्षकांच्या
प्रेक्षकांच्या मनातली जोड आहे. कितवा सलग विजय?
सलग झाले चौथा गुलाल ह्यो.
काय काय म्हणताय?
दोन अड्डे जोडत नाही झाला, दोन्ही साईडनं नाव दिली दोघांनी पण, आणि चौथा गुलाल, आणि चारही आम्ही मोठ्या गाड्या खेळलो.
बर बर, अगदी मी जाता शेवटचा प्रश्न विचारतो आणि मी बैलगाड्यात विचारत असतो. दादा, एवढा मोठा विजय भेटला, एवढा मोठा विजय भेटला, तो कोणाला समर्पित करताय? बिनजोडमध्ये चांगला गुलाल घेतलाय.
आम्ही हा म्हणजे हा मैदान आपले पडलेगावचे विष्णूबाबा आहेत, त्यांच्या नावाने आज हा मैदान झाला आणि हा विजय आम्ही त्यांच्यासाठी समर्पण करतो, कारण त्यांची मुलं बोललेली की बाबांसाठी एकदा बैल दे आम्हाला, ते आम्ही करू एकदा त्यांचंही नियोजन, पण हा विजय त्यांना आम्ही समर्पित करतो असा.
मित्रांनो, बैल आता पडले त्यामुळे त्यांना मी जादा त्रास देत नाही, पण महाराष्ट्रात जर बिनजोड प्रकार म्हटलं तर एक चांगल्या प्रकारचं यश मिळवलंय टिटवीनं आणि मित्रांनो सोन्यानं. अतिशय देखणी गाडी पळाली आणि सगळ्यात शेवटी पळाली आणि त्यामुळं रात्रीची मुलाखत घेते. दोन्ही नंदींना पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. ह्यांनी असंच यश मिळवत राहावं आणि बिनजोडमध्ये आपलं नाव टिकवत राहावं. मित्रांनो, आज चांगली गाडी पळाली, यशस्वी गाडी पळाली बिनजोडला, टिटवी आणि सोन्या.